मुरुम शहरातील सुभाष चौक येथे जगदंबा महिला भजनी मंडळ तसेच नवशक्ती गणेश मंडळाच्या वतीने शनिवारी श्री गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी प्रथमतः गणपती अथर्वशीर्ष पाठांतर आणि श्री गणेशाच्या प्रतिमेस आरती पूजन करून श्री गणेशाचा पाळणा घेण्यात आला. महिला भजनी मंडळाने यासाठी पुढाकार घेतल्याने महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. या कार्यक्रमासाठी मंगल बेंडकाळे, मीना टेकाळे, संगीता जाधव, जगदेवी खंडागळे, शीला चौधरी, गायत्री बेंडकाळे, भाग्यश्री देसाटे, मीना चौधरी, उषाबाई चौधरी, बेबाताई कलशेट्टी, अश्विनी आळगे, पूजा सराफ, कविता टेकाळे, रेणुका चौधरी, छाया बेंडकाळे, राजश्री सरवडे, सत्यवती आलंगे, मनीषा निंबर्गे, माधवी कलशेट्टी, सुनीता गिराबा यांच्यासह असंख्य महिला या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. तर नवशक्ती गणेश मंडळाचे अजित चौधरी, विशाल मोहिते, जयसिंह खंडागळे, सागर बिराजदार, संजय आलंगे यांनी कार्यक्रमासाठी पुढाकार घेतल्यानंतर महाप्रसाद झाला आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.